आज अंबाजोगाई येथे रिपाई खरात गटाच्या वतीनं संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला भाजपचे गावगुंड दीपक काटे आणि त्यांच्या साथीदारांनी जो केलेला आहे, याच्या निषेधार्थ आज उपजिल्हाधिकारी कार्यालयावर रिपाईच्या खरात गटाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचे निदर्शने मोठ्या प्रमाणात करण्यात आलेले आहे. आणि ह्या निदर्शनामधून आमची मागणी अशी आहे की हे जे भाजप सरकार आहे, जे आर एस एस सरकार आहे, हे जाणून बुजून जे परिवर्तनाचं काम करत आहेत, या परिवर्तनाच्या माणसावर हल्ले होत आहेत. त्याच्या अगोदर या देशामध्ये लंकेश गवळी असतील, कलबुर्गी सर असतील, अशा ह्या प्रकारच्या माणसाच्या हत्या या आर एस एस आणि भाजपने केलेल्या आहेत. त्याच धर्तीवर कोकाटे, त्याच धर्तीवर गायकवाड सरावर जो हल्ला झालेला, भ्याड हल्लेला आहे, त्यात आरोपी, त्याच्यातले जे आरोपी आहेत दीपक काटे आणि त्यांचे जे साथीदार, ह्या साथीदारावर आणि दीपक काट्यावर मोका अंतर्गत कायदा कारवाई झाली पाहिजे. <clears throat> त्याच पद्धतीने तीनशे सात सुद्धा हा गुन्हा झाला पाहिजे. ह्या गुन्हे ह्या मागण्यासाठी आज अंबाजोगाईमध्ये तीव्र स्वरूपाचे धरणे आंदोलन रिपाई खरात गटाच्या वतीने करण्यात आलेले आहे. <clears throat> या मागण्याचा विचार ह्या मागण्याचा विचार सरकारने नाही केला, त्याच्यावर गुन्हे दाखल नाही केले तर <clears throat> पूर्ण मराठवाडाभर रिपाई खरात गटाच्या वतीने आंदोलन केले जाईल, याचा हा इशारा शासनाला देतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.